जे चाललंय ते माझ्या भगवंताच्या सत्तेनं चाललंय समजा एक म्हणजे जीवनामध्ये दुःख होण्याचं काही कारण नाही जो हो रहा है वो मेरे भगवान की इच्छा से ही हो रहा है है जो होने वाला वो भी मेरे भगवान की इच्छा से होने वाला है और जो हो गया है वो भी मेरे कन्हैया की इच्छा से हो गया देवाच्या सुखामध्ये सुख माना देवाच्या दुःखामध्ये दुःख माना बस काही काळजी करायचं कामच नाहीये म्हणून ज्याच्या इच्छा मात्र शक्तीने हे विश्व निर्माण होतय तो कसा आहे स्वराट आपल्या प्रकाशाने सर्व विश्वाला प्रकाश देणारा हा भगवान परमात्मा आहे असा जो भगवान परमात्मा अशा भगवान परमात्म्याला मी काय करतोय वंदन करतोय सत्य परमधी मही भागवता दुसरा श्लोक आहे धर्म प्रोजिकोत्र परमो निर्मत्सराम सताम वैद्यम वास्तव मत्र वस्तु शिवदं तापत्रयो मूलन श्रीमद भागवते महामुनी कृते किमवा परिरेश्वर सद्यो रुद्र वरुधे त्रिपुतुवी सुशुत या श्लोकाचा अर्थ असा आहे की मानवासाठी परमधर्म कोणता आहे मानवासाठी परमधर्म कोणता आहे मानवासाठी एकच धर्म आहे निष्कपट अंत करणार श्रीमद भागवत श्रवण करणं हा जीवनातला सगळ्यात मोठा धर्म शिवदम शिवदम या शब्दाचा अर्थ आहे शिवम ददाति कल्याणम म्हणजे शिवदम म्हणजे कल्याण करणारी नदी शिवदम तापत्रयोमोल तीन प्रकारचे ताप नष्ट करण्याची ताकद श्रीमद भगवत कथेमध्ये आहे तीन प्रकारचे ताप मी तुम्हाला काल सांगितलं आध्यात्मिक आधी भौतिक हे तीन प्रकारचे ताप आहे या तिन्ही तापाला नष्ट करण्याचं सामर्थ्य कशामध्ये असल तर या श्रीमद भागवत कथेमध्ये आहे एवढी सुंदर ही श्रीमद भागवत कथा या भागवत कथेचं प्रागट्य कसं झालं तिचं निर्माण कस झालं किती गोड श्लोक आहे पहा निगम कल्पतरुरगल अमृत द्रव्य मुहुरहो रसिका निगम म्हणजे वेद निगम म्हणजे काय वेद वेद रूपी कल्प वृक्षाच पिकलेलं फळ काय आहे भागवत आहे काय आहे भागवत आहे आणि हे फळ बोड शुक मुखाद अमृत द्रव्य सयुतम शुक आणि तोता तोता म्हणजे पोपट कळतो ना तुम्हाला बोलणारा पोपट वेगळा आणि पक्षी पोपट वेगळा त्या पोपटाचं तोंड ज्या फळाला लागलं ला ते फळ कसं असतं मग तो पेरू असू द्या तो आंबा असू द्या तो कोणतंही फळ असू द्या पोपटाचं तोंड ज्या फळाला लागलं ते फळ कसं होतं गोड होत काय होतं गोड होत शुकमुखाद अमृत द्रव्य संयुतम पिबत भागवतम रसमालयम या भागवत कथेच आपण काय करायचं रसपान करायचं काही फळ खात असताना त्याची काही पद्धत आहे खारी खात असताना बाहेरचं टाकून द्यायचं ना आतलं खायचं का खारीक खात असताना कशी खायची बाहेरचं खाऊन घ्यायचं आणि आतलं टाकून द्यायचं नारळ खात असताना कसं खायचं बाहेरचं टाकून द्यायचं ना आतलं खायचं आंबा खात असताना कसं खायचं बाहेरचंही टाकायचं आतलंही टाकायचं ना मधला रस खायचा बर पेढा खाता असताना काय टाकायचं आणि काय खायचं काहीच नाही बॉक्स टाकायचं पेढे खायचे दुसरं काय खाणार <laughs> पेढा खाता असताना बॉक्स फेकून द्यायचा आणि पेढे खायचे पेढा खात असताना काही टाकायची गरज नाहीये फक्त बॉक्सच टाकायचा बाकी काही त्याच्यातलं टाकायची गरज पिबत भागवतम रसमालयम सर्व अंगाचे कान करून श्रीमद भागवत कथेचं काय करायचं पान करायचं पण करत असताना मुहु रहो पुन्हा पुन्हा सात दिवस सोखोबरायच्या पुण्यतिथीचा उत्सव झाल्यानंतर श्रीमद भागवत कथा संपली की लगेच पुढच्या वर्षी आहा असं नाहीये दररोज न चुकता आपल्या घरी श्रीमद भागवत घेऊन जा कमीत कमी एक अध्याय तरी दररोजचा वाचत जा नाही एक अध्याय तर कमीत कमी अर्धा अध्याय कमीत कमी त्यातले दोन श्लोक तरी वाचा मुहु रहो कोणत्याही गोष्टीचं सातत्य नसल तर त्या गोष्टीमध्ये पाहिजे तेवढं माणसाला अनुभव येत नाहीये